त्या महिलाची मिळू घेऊन यांना म्हटलं की तुम्ही फॉर्म घेऊन या गावागावातून जो आपण त्याचे ऑनलाइन नोंद ऑनलाइन नोंदणी करू तर ज्या ज्या महिला आहेत त्यांनी ते चालू केलं हजार रुपये बाराशे शंभर दोन शंभर रुपयांना मिळून त्याच्यात जाणं फॉर्म देणं आणि तुझं शैक्षिक घेणं ते ठेऊन देणं ऑनलाइन करवा त्यांनी असे करून यांनी आठ ते दहा हजार फॉर्म जमा केला बोलने <coughs> <coughs> नमस्कार मी अंजली दिलीप तसरे राहणार शेंदोळा तालुका तालुक्यातीलचा जिल्हा अमरावती आम आम्ही गेल्या एक वर्षापासून श्रमिक इमारत बांधकाम कामगार संघटनेमध्ये काम करत होतो भूषण उईके हा त्या संघटनेचा जिल्हाध्यक्ष होता आम्ही एकूण चौदा तालुक्यामध्ये साठ महिलांनी काम केलं आहे आणि साठ महिलांनी काम करून त्याने आमच्या जवळून दोन ते अडीच कोटी रुपयाचा आमच्यासोबत फ्रॉडपणा केला आहे आम्हाला काम करून देतो काम करून देतो बांधकाम कामगार लोकांना आपण एक सानुग्रह निधी देतो पाच हजार रुपये तो मिळून देऊ त्यांच्या मुलांच्या आर्थिक शिक्षणाचे वर्जा भागू असं सांगून त्याने आमच्याकडून पैसे लुबाडले आणि आता एक ते दीड वर्षापासून त्याने कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाही आहे आम्ही त्या त्यामुळे आम्हाला लोक खूप त्रास देत आहे गावगावच्या लोकांपासून आम्ही हजार ते दोन हजार याप्रमाणे प्रत्येक टोटल जिल्ह्यातून दहा ते पंधरा हजार फॉर्म आम्ही जमा केलेले आहे परंतु त्या व्यक्तीने कुठल्याही प्रकारचं काम न करून आम्हाला आता धमक्या देत आहे की तुमच्याकडून जे होते ते करून घ्या मी तुमचं काम करत नाही किंवा आम्हाला आणखी पैसे पाहिजे अशा प्रकारे तो आम्हाला धमक्या देत आहे आत्ता दोन ते चार दिवसापूर्वी त्याने फॉर्म घेणे पण बंद करून टाकले म्हणजे सॉरी फोन घेणे प म्हणजे उचलणं पण बंद केलं आम्हाला लोक खूप त्रास देतात आणि आम्ही सध्या खूप मानसिकतेमध्ये गेलेलो आहे एक दोन महिलांना यामुळे बी पीचा आणि पोलीस स्टेशनला पण तक्रार केली पोलिस के मी प्रेजरपुराला गेली होती त्यांनी सांगितलं की तुमचा स्पॉट हा गाडगेनगर पोलीस स्टेशन येतो तिथे जा पण तिथे मी तिथे गेली असता त्याने तिथे मला अडवलं की तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊ नका मी तुमचे पूर्ण पैसे भरून देतो असं म्हटलं तर त्याने आम्हाला खोटे एक लाखाचे पन्नास हजाराचे सत्याऐंशी हजाराचे असे चेक दिले पण ते चेक देऊनही ते चेक पण आमचे बॉन्स झाले शेवटी आम्ही आमदाराला खासदाराला राजेश भाऊ वानखडेला निवेदन दिलं त्यांनी पण कुठल्याही प्रकारचे त्याच्यावर काही निर्णय घेतला नाही रवी राणाला नि आ, निवेदन दिलं त्यांनी पण कुठलीही ॲक्शन घेतली नाही त्यामुळे आम्ही खचून गेलो आणि जे आपले प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष आहे बंटी भाऊ वानखडे यांनी सॉरी रामटेके यांनी आम्हाला एक मार्गदर्शन केलं कालच आणि लगेचच निर्णय घेऊन त्यांनी आज आम्हाला इथे आयुक्तालयामध्ये आणलं तो व्यक्ती त्याचं एक ऑफिस आहे आधी त्याचं नवसारीला ऑफिस होतं त्याच्यानंतर त्याने शेगाव नाका कठोरा नाक्यावर ऑफिस टाकलं तिथले ऑफिस बंद केलं तिथून पळून गेलं आमचे जे कागदपत्र आम्ही दिले होते लोकांचे ते त्याने सी पी सरांनी म्हटलं की त्याच्यावर आम्ही एक चौकशी करू बा हे गुन्हे शाखेकडे तुमचं आर्थिक तुमचं एक हे टाकून देऊ जे कामगार मंडळ जे आहे कान, त्या माध्यमातून जे जे मानधन मिळते श्रमिक कार्डाच्या माध्यमातून जे किचन सेट मिळतात त्यासाठी एक इथे श्रमिक बांधकाम जे कामगाराचं एका डुप्लिकेट संघटना काढली त्या माध्यमातून साठ ते सहासष्ट फीड वल्क वर्कर ज्या महिला यांना रोजगार देतो म्हणून त्यांना रोजाने तिथं ठेवले त्यांना कार्ड म्हणून दिले त्यानंतर त्यान यांनी त्याच्या मार्गदर्शनात त्याच्या म म्हणण्यानुसार यांनी पूर्ण जिल्ह्यामधून कोणी दोन हजार फॉर्म कोणी आठ हजार फॉर्म कोणी हजार फॉर्म असे हजार हजार, हजार पंधराशे रुपये बांधकाम कामगारापासून घेतले आणि त्याच्या ऑफिसमधून ऑनलाईन रजिस्ट करासाठी त्याला दिले पण ते पूर्ण बोगस होता तो फ्रॉड होता त्यानं दोन ते अडीच करोड रुपये या महिला साठ महिलापासून जमा करून घेतले आणि त्याचा ऑफिसचा बोर्या विस्तार बंद करून तो या शहरातून फरार आहे आम्ही दसऱ्यापर्यंत ही चेतावनी देत आहोत दसऱ्यापर्यंत या सर्व बांधकाम कामगाराचे जर पैसे वापस दिले नाही या साठ महिलांचे पैसे वापस जर दिले नाही त्याला बजाडून काढू त्याला झोळू त्याच्यावर गुन्हा दाखल करू आणि त्याला परमनंट जेलात टाक टाकण्याची संपूर्ण व्यवस्था प्रहार संघटना करेल आज प्रहार संघटनेच्या माध्यमातून आम्ही सर्व शेकडो कार्यकर्ते शेख अकबरबाई आहे बडनेरचे बबलूबाई आहे सर्व नौशादभाई आहे सर्व कार्यकर्ते आज या महिलांना घेऊन सी पी साहेबांना भेटले आणि हे सी पी साहेबांना या फसवणुकीचं सा, पूर्ण प्रकरण समजून सांगितलं की दोन अडीच करोड रुपयाची फसवणूक झालेली आहे म्हणून त्यांनी तत्काळ ॲक्शन घेतली आर्थिक गुन्हे शाखेबाशी हे प्रकरण त्यांनी पाठवलेलं आहे आर्थिक गुन्हे शाखे याचा पुढचा तपास करणार आहे लवकरात लवकर त्यांनी तपास करावा आणि या प्रकरणात जो धोकाधाडी झाली आहे आठ ते दहा हजार अमरावती जिल्ह्याच्या कामगारासोबत तो छडा लवकरात लवकर बाहेर काढावा अन्यथा दसऱ्याच्या नंतर या सर्व आठ ते दहा हजार लोकांना घेऊन भव्य दिव्य असा मोर्चा अमरावती शहरात काढून त्याचा ऑफिसही फोडला जाईल तो जिथं कुठं असेल ते ऑफिसही फोडल्या जाईल पैसे रिकवर करू त्याची प्रॉपर्टी विकायला लावू पण ह्या गोरगरिबांचे पैसे त्यांना व वाटप करायला लावू ह्या स्टाईलला आपण हे पुढचं आंदोलन असं या दिशेने नेऊ आपण